नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत Ichalkaranji News Time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहापूर पोलीस ठाण्यासमोर आमदार आवाडेंचे उपोषण चार दिवसात चौकशी करून अहवाल सादर करू, अप्पर पोलीस अधीक्षकांचे आश्वासन. शहापूर परिसरातील अल्पवयीन वैरीवर झालेल्या अत्याचाराची फिर्याद घेण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या निलंबनाची मागणी करत पोलीस ठाण्याच्या दारातच बुधवारी लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी आमदार राहुल आवाडे स्वतः उपोषणात सहभागी झाले होते. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षकांनी या प्रश्नी चौकशी समिती स्थापन केली असून प्रत्येक त्रुटीची तपासणी करून चार दिवसात अहवाल देण्याचे आश्वासन दिले. त्यावर आमदार आवाडे यांनी चार दिवस नाही, एक आठवडा घ्या, पण आठवडाभरात निर्णय न झाल्यास याच ठिकाणी बेमुदत उपोषण करू असा इशारा दिला आहे. चार दिवसांपूर्वी शहापूर येथील एका अल्पवयीन बालिकेवरील झालेल्या अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करून घेण्यास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिरंगाई केल्याबद्दल त्यांना निलंबित करण्याची मागणी करत दोन दिवसात निर्णय न झाल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार बुधवारी शहापूर पोलीस ठाण्यासमोर नागरिक, महिला, सामाजिक संघटना आणि पीडित कुटुंबियांच्या उपस्थितीत चार तास लाक्षणिक उपोषण करण्यात आले. आंदोलनाची दखल घेत दुपारच्या सुमारास अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी उपोषणस्थळी येत शिष्टमंडळाशी चर्चा केली. या चर्चेत आमदार राहुल आवाडे यांनी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्याबद्दलच्या व त्यांच्या कामकाज पद्धतीबद्दल तक्रारींचा पाढाच वाचला. उपोषणस्थळी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी भेट दिली. उपोषणादरम्यान भागातील महिलांनी संतप्त भावना व्यक्त करत आरोपीचे वकीलपत्र कोणीही स्वीकारू नये अशी मागणी बार असोसिएशनकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आंदोलनात किसन शिंदे, दादासो भाटले, रणजित अनुसे, शिवजी व्यास, प्रवीण सामंत, भारती तराळ, ज्योती भाटले, कृष्णात सातपुते, भाऊसो आवळे, सुनील पाटील, शशिकांत मोहिते यांच्यासह शहापूर व तोरणनगर परिसरातील नागरिक सहभागी झाले होते.